मराठी व्याकरणचे प्रश्न आहेत. प्रश्न आहे पहिला, उद्या कोण येणार आहे अधोरेखित सर्वनाम कोणत्या प्रकारचे आहे? तर प्रश्नार्थक सर्वनाम आहे. प्रश्न आहे दुसरा, गंगा नावाचा प्रकार ओळखा. तर गंगा हा विशेषण नाम आहे. प्रश्न तिसरा, अंगवळणी म्हणजे काय? तर अंगवळणी म्हणजे सवय पडणे. प्रश्न चौथा, पुढील शब्दाची अचूक जात ओळखा. मी हा शब्द आहे. ऑप्शन आहेत क्रियापद, प्रथम पुरुषी सर्वनाम, विशेषण आणि भाववाचक नाम. तर मी हा प्रथम पुरुषी सर्वनाम आहे. प्रश्न आहे पाचवा, सौदागर हा शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेत रूढ झाला? तर फारसी भाषेतून. प्रश्न आहे सहावा, अहो, अबब, ओ बापरे, आहा, अरेच्चा हे शब्दाचे अव्यय प्रकार ओळखा. तर हे आहेत केवल प्रयोगी अव्यय. प्रश्न आहे सातवा, की ता ई हे प्रत्यय लागून साधलेली भाववाचक नामे कोणत्या लिंगी असतात? तर ते स्त्रीलिंगी रूपात असतात. प्रश्न आहे आठवा, पांढरे स्वच्छ दात मुखात शोभा देतात या वाक्यातील उद्देश कोणते आहे? तर दात हे उद्देश आहे. हे होते मराठी व्याकरणचे प्रश्न. हे तुम्हाला तुम्ही कोणती एक्झाम द्या, मराठी व्याकरण संबंधित सिलेबसमध्ये तुम्हाला हे प्रश्न नक्कीच उपयोगात पडतील. व्हिडिओ आवडला असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला फॉलो करत राहा. धन्यवाद.